देवळाली गावातील श्री शनि महाराज जयंती साजरी होणार आहे. गुरुवार दिनांक सहा जून रोजी शनी जयंती उत्सव साजरा करण्यात येणार असल्यानं पहाटे पाच वाजता शनी महाराजांच्या पहाटे पाच वाजता शनी महाराजांचा तेल अभिषेक, मांडव डहाळे, होम हवन पूजा, देवळाली गाव ग्रामस्थ पंच कमिटी यांच्या हस्ते शनी महाराजांचा अभिषेक, अघोरी पीर विजय नाथ महाराज पंथ नाटेश्वर यांच्या शुभ हस्ते शनी महाराजांची पालखी पूजा पालखी पूजन, शनी महाराज रथयात्रा मिरवणूक, भंडारा, सत्यनारायण महापूजा, आरती असे विविध कार्यक्रम यावेळी संपन्न होणार असल्याची माहिती श्री शनी जयंती उत्सव समिती देवळाली गाव ग्रामस्थ व पंच कमिटी देवळाली गाव नाशिक रोड यांच्या वतीनं आज प्रेस कॉन्फरन्समध्ये देण्यात आली. यावेळी सुधाकर जाधव, अमर सरवया, गणेश शर्मा, अजय कडबाने, निलेश खुळगे, अविनाश गीते, शकील सय्यद आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शनेश्वर मित्रमंडळ व शनी जयंती उत्सव समिती तसेच देवळाली गाव पंच कमिटीच्या वतीने या गेल्या पस्तीस वर्षापासून शनेश्वर जयंती उत्सव साजरा करण्यात येत असतो. या शनेश्वर जयंती उत्सवाचा कार्यक्रम येत्या सहा जून रोजी आयोजित करण्यात येणार आहे. दिवसभराचे दैनंदिन पूजा अर्चनेचे कार्यक्रम आणि दुपारी भंडारा भव्य अशा प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर मी सर्व देवळाली गावातील परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी त्या त्या ठिकाणी जयंतीच्या शनी महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे आणि महाप्रसादाचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे.
Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.